धंगेकर मोहोळ वाद थांबला आणि आता तो धंगेकर भाजपचे बन असा सुरू झाला. बन हे डोरेमॉन तर धंगेकर नोबिता, दोघांनीही एकमेकांना कार्टूनची दिली उपमा. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. गेले काही दिवस पुण्यामध्ये महायुतीत मोठा बेबनाव समोर आला होता. त्याला निमित्त ठरले जैन बोर्डिंगच्या जागेचा विक्री व्यवहार. त्यावरून शिवसेनेचे रवींद्र धंगेकर यांनी थेट पुणेकर केंद्रीय मंत्री भाजपचे मुरलीधर मोहोळ यांना रडारवर घेतले. जैन बोर्डिंगच्या जागा व्यवहार घोटाळ्यात त्यांचा समावेश असल्याचा आरोप करत त्यांच्या राजीनाम्याचीच मागणी केली. परंतु उपमुख्यमंत्री शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर धंगेकर मोहोळ वाद तूर्त थांबला. पण आता धंगेकर व भाजपचेच प्रवक्ते नवनाथ बन असा आज तो रंगला. त्यातून त्यांनी एकमेकांना कार्टूनच संबोधले, त्यामुळे त्याची खमंग चर्चा झाली. दरम्यान महायुतीत दंगा नको असे शिंदे यांनी दोन दिवसापूर्वी बजावूनही धंगेकरांचा दंगा बन यांना कार्टून संबोधल्याने सुरूच राहिला आहे. धंगेकरांनी मोहोळांवरील हल्लाबोल तुर्तास थांबवला असला तरी जैन बोर्डिंग जमीन खरेदीचा विषय मात्र त्यांनी गोखले बिल्डर्सने तो रद्द केल्यानंतरही लावूनच धरलाय. दरम्यान त्यांनी केंद्रीय गृहमंत्री भाजपचे अमित शहा यांना लक्ष्य केले. त्यावर भाजप प्रवक्ते बन यांनी शहा यांच्यावर टीका करायची धंगेकरांची पात्रता आहे का असा टोला लगावला. त्याचा खरपूस समाचार घेताना धंगेकरांनी ते सगळं जाऊ द्या, मला आधी एक सांगा हा डोरेमॉन कोण आहे असे बन यांचा फोटो ट्विट करत म्हटले. त्याला त्याच भाषेत लगेच उत्तर बन यांनी दिले. त्यांनी धंगेकरांना बावळट नोबिता अशी उपमा नोबिताचे चित्र एक्सवर टाकत दिली. बारा पक्ष फिरून शिवसेनेत आलेले ज्येष्ठ नेते रवींद्रजी धंगेकर यांनी मला डोरेमॉन म्हटलं, पण ते विसरले की डोरेमॉन उपाय शोधतो, लोकांना मदत करतो, याकडे बन यांनी लक्ष वेधले. याच कार्टून सिरीजमध्ये नोबिता नावाचं एक पात्र आहे. तुमच्या म्हणण्यानुसार मी डोरेमॉन आहे तर तुम्ही बावळट नोबिता आहात असा टोला बन यांनी लगावला. त्याला आता धंगेकर काय उत्तर देतात याकडे लक्ष लागलंय. दरम्यान पुण्यातील जैन बोर्डिंग ट्रस्टच्या जागा व्यवहारातून माघार घेणाऱ्या गोखले बिल्डरने त्यासाठी केलेल्या करारात जर बिल्डरच्या बाजूने बॅकआउट झाले तर संबंधित रक्कम परत देण्यात येणार नाही असे म्हटलेले आहे. त्यामुळे जैन बोर्डिंग ट्रस्टच्या जमीन विक्रीत जी दोनशे तीस कोटी रुपयांची रक्कम बिल्डरने ट्रस्टला दिली ती आता गोठवण्यात यावी अशी मागणी धंगेकर यांनी आज केली आहे. त्यातून त्यांनी अप्रत्यक्षपणे मोहोळ यांना पुन्हा कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टची जमीन खरेदी करताना कुठल्याही कागदपत्रांची पडताळणी न करता केलेल्या व्यवहाराबद्दल व अशा प्रकारे जमीन चोरी करणाऱ्या टोळीला धडा बसवण्यासाठी दोनशे तीस कोटी रुपयांची रक्कम जप्त करून ती ट्रस्टच्या कल्याणासाठी वापरावी असं त्यांनी म्हटलंय. मोहोळ व गोखले बिल्डर यांच्याबरोबर त्यांनी जैन ट्रस्टलाही रडारवर घेतले. अशा प्रकारचे गैरव्यवहार करणाऱ्या संबंधित ट्रस्टच्या सर्व ट्रस्टींना बरखास्त करत शासनाने यावर प्रशासक नेमावा अशी मागणी त्यांनी केली आहे. मोहोळ धंगेकरांनंतर आता बन धंगेकर अशा रंगलेल्या कलगीतुऱ्याविषयी आणि त्यातही त्यांनी एकमेकांना दिलेल्या कार्टूनच्या उपमेविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.